नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहेत ते पशुपालन व्यवसायाकडे वळलेले आपल्याला पाहायला मिळतात. शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन व्यवसायाकडे पाहिलं जातं. यामध्ये मोठ्या प्रमाणात जर्शी गायींचं पालन जे आहे ते केलेलं आपल्याला दिसून येतं. वर्षभर या गायींच्या चाऱ्यासाठीचं जे नियोजन आहे ते उत्तम प्रकारे शेतकरी करत असताना आपल्याला दिसून येतात. यापूर्वी आपण कातेवाडी येथे गेलो होतो आणि या ठिकाणी ललिता वाघमोडे यांच्याशी बातचीत केली होती. आजही आपण पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात असलेल्या कातेवाडी येथे आलो आहोत आणि या ठिकाणी ललिता वाघमोडे यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या जर्शी गायींचा जो गोठा आहे त्याच्या पालनाविषयी, व्यवस्थापनाविषयी, चाऱ्याचं नियोजन कशा पद्धतीनं असतं किंवा हे शेतीबरोबरच त्या पशुपालन व्यवसायाकडे कशा वळल्या किंवा त्यामध्ये जे व्यवस्थापन करता आहेत त्यातून मिळणारं जे उत्पादन आहे त्याविषयी आपण आज त्यांच्याशी सविस्तर बातचीत करणार आहोत. जाणून घेणार आहोत त्यांच्या या जोडधंदा म्हणून असलेल्या पशुपालन व्यवसायाबद्दल.
माझे नाव ललिता धुळाप्पा वाघमोडे, राहणार कातेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी एक अंगणवाडी मदतनीस म्हणून 2001ला सर्व्हिसला लागले. मग सर्व्हिसला लागल्यानंतर परिस्थिती खूप हलाखीची होती. तर अंगणवाडी सुटल्यानंतर मी दुसऱ्याच्यात कामाला जायचे आणि त्याच्यावरून माझा उदरनिर्वाह करायचे. माझे कुटुंब खूप छोटं आणि गरिबीतलं होतं. तर असं करत करत मला असं वाटलं, म्हणजे गाडी मिळायची नाही, कुणाच्या गाडीवर जायचं. 2.5 किलोमीटर मी शाळेला जायची मदतनीस म्हणून काम करायला. काही दिवसांना मला असं वाटलं की आपल्याला एक सायकल घ्यावी. तर मी 500 रुपयाला एक सायकल घेतली होती आणि त्या सायकलवरती जवळजवळ 9-10 वर्ष मी जायचे. नंतर एक गाय घेतली. तर त्या गाईचं असं झालं की गाय घेतल्यानंतर तिला चारा, परत अजून तिचं खाद्य, तर मी सायकलवर आणायचे 2.5 किलोमीटरवरून सुराचं पोतं लावून. आणि खुराक भरडा पण तेव्हा स्वतःची गिरणी नव्हती, तर मला सैदोरोड ह्या गावातून मला दळण आणावं लागायचं. तर सायकलवर जाऊन मी दळण घेऊन यायची. असं करत करत ती गाय मी आणताना पण खूप प्रयत्न केले की माझ्याकडे पैसेही नव्हते. तर डेअरीवाल्याला मी म्हणलं की मला एक गाय घ्यायची, तर मला तुम्ही पैसे देऊ शकताय का? तर तो म्हणला, मॅडम तुम्हाला मी 5,000 रुपये देऊ शकतो, ह्यापेक्षा जास्त रक्कम देऊ शकत नाही. तर 5,000 रुपये 15,000 रुपयाला कारखान्यावरून गाय घेतली आणि 15 मी म्हणायचे 12,000ला, तो व्यक्ती म्हणायचा 15,000ला. तर त्या व्यक्तीने शेवट 15,000 म्हणला. 10,000 रुपये मी व्याजाने काढले आणि गाय घेतली. तर त्या व्यक्तीने सांगितलं होतं की 5 लिटरच ती ही गाय दूध देते, ह्यापेक्षा मी गॅरंटी देऊ शकत नाही. तर त्यांच्या इथं नुसतं वाडं आणि पाणीच ठेवलेलं असायचं तिला आणि एक खोंड होतं खाली. मग मी इथं आल्यानंतर ती खोंड विकून टाकलं आणि गाईचा सांभाळ केला. तर ते एका गायीने मला पहिल्या येताला शेण तर दिलंच दिलं, पण 15,000 रुपये फेडून 45,000 रुपये मला नफ्यात आणलं. आणि त्याच्यावरून मला असं वाटलं की आपण आणखी एखादी गाय घेतली तर खूपच छान होईल. तर सांगोला बाजारातून दुसरी एक गाय आणली आणि त्याच्यावरून मी जवळजवळ आज 10 गायी केलेल्या आहेत.
तर हे गायी सांभाळण्याच्या पाठीमागं, कारण खरं तर दुधाला भाव म्हणावा असा मिळतच नाहीये, तर तरी पण एक शेतीला जोड व्यवसाय म्हणून सेंद्रिय खताचा उपयोग होतो आणि त्याच्यातून शेतीचं चांगलं उत्पन्न येतं, म्हणून ह्या गायीचा उपयोग केला जातो.
आता आपण जर पाहिलं तर आता हे अंगणवाडी सेविकेचा पगार ही तुटपुंजा असतो. मग आता ह्या गायीच्या दुधावर किंवा या गायींच्या जीवावर काय कुटुंब कसं चालवलं?
कुटुंब म्हणजे खरं तर माझं शिक्षण सातवीच होतं. मग सातवी नंतर मला असं वाटलं की आपण पुढं शिकलो तर आणखीन पुढं काहीतरी होत जाईल, करत करत आपण पुढचा कुठला तरी हुद्दा घेईल. मग मी आठवीसाठी ॲडमिशन घेतलं ढोक बाबळगावला. आठवी पास झाले आणि त्यानंतर मग मला ऑफिसवरून पत्र आले की म्हणजे तुम्ही जर आठवी पास असाल तर तुमचं प्रमोशन केलं जाईल. तर त्यावेळेस म्हणजे मला फक्त मार्कलिस्ट मिळालेलं होतं, दाखला तर मिळालाच नव्हता. मग मी स्वतः लेटर पॅड छापायला लावून शिक्षकांकडून दाखला घेतला आणि मी ऑफिसला कागदपत्र पोहोच केले आणि प्रमोशन झालं माझं. 2006ला प्रमोशन झालं. त्यानंतर मला असं वाटलं की आपण एक दहावीला पण ॲडमिशन घेतलं तरी खूपच छान होईल. मग दहावीला ॲडमिशन घेतलं कोरोनाच्या काळाच्या अगोदरच्या वर्षी म्हणजे 2017ला. तर मी दहावी ही पास पहिल्या स्टार्टलाच होऊन गेले आणि चांगल्या मार्काने दहावी पण पास झाले. असा संघर्ष करत करत नंतर मला असं वाटलं की आपण आता किती दिवस सायकलवर जायचं यायचं. मग माझे मिस्टर म्हणले मुलाला पहिलीत घालताना की म्हणजे असं किती दिवस तू करणार, सायकलवर रोज जाऊन घेऊन कधी करणार, तू शाळेला कसं जाणार, म्हणून मिस्टरांनी नंतर गाडी घेऊन दिली. आणि तिथून पुढं म्हणजे आमची गाडी खूप सुरळीत लागली. तर लोक म्हणतायत हे गायी परवडत नाहीयेत, पण माझ्या हिशोबाने दुधाला मार्केट नाहीये, पण शेतीच्या सेंद्रिय खतासाठी, शेतीच्या उपयोगासाठी म्हणून तर खरोखरच गायींचं खूप म्हणजे मौल्यवान खत आहे.